एक वेगळी आठवण आहे आणि एक वेगळ्याच मेमरीज आहेत. हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आपण आपल्या वर्क लाईफमध्ये असतो किंवा म्हणजे घरी असतो. मोस्टली वर्किंग असल्यामुळे ना आपल्याला एक महत्त्वाची गोष्ट जी कॅरी करायलाच लागते ती म्हणजे आपले Handbag असेल किंवा Purse असेल किंवा कुठं आपण बाहेर जातो. तर म्हटलं चला आज ना तुमच्याशी माझं जे आहे माझं फेवरेट Collection मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर ते कुठलं फेवरेट Collection आहे, चला व्हिडिओ स्टार्ट करूयात, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. माझ्याकडं माझं जे Purse Collection आहे तर त्याच्यामध्ये ना प्रत्येक Purse मागे एक वेगळी आठवण आहे आणि एक वेगळ्याच मेमरीज आहेत. म्हणजे प्रत्येक Purse मागे एक वेगळी Memory आहे, तर ती आज तुमच्याशी मी शेअर करणार आहे. म्हणजे not only purse collection, पण माझी Memory त्याबद्दलची राह त्याच्यासोबतची जी Memory आहे ती पण मी तुमच्याशी शेअर करणार आहे. सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे माझं सगळ्यात फर्स्ट जेव्हा मी जॉबला लागली होती आणि मला असतं ना की जॉबला लागल्यानंतर आपण म्हणजे काही काही म्हणजे जेव्हा फर्स्ट सॅलरी येते तेव्हा आपण काहीतरी घेतोच. तर त्यावेळेस मी ही खूप जुनी झालेली आहे ॲक्च्युली, तर त्यावेळेस मी अशी हँड Purse बाय केलेली स्वतःसाठी. तर हिला जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे दहा नऊ नऊ दहा नऊ आठ नऊ तरी वर्ष झालेले आहेत ह्या गोष्टीला, आठ नऊ वर्ष कंप्लीट झालेले असतील. तर अजूनही फक्त एवढंच आहे की मी आता ही यूज करत नाही, पण माझ्या बेसिक महत्त्वाच्या काही गोष्टी असतात ती याच्यामध्ये मी हमखास अजूनही ठेवते, कारण ह्याला मी नाही फेकू शकत. कारण माझी फर्स्ट सॅलरीतला हा फर्स्ट मी घेतलेली स्वतःच्या याच्यातून हा फर्स्ट आहे आयटम, म्हणजे Purse आहे. तर छान अशी मध्ये असे छान कप्पे होते, साईडनाही असे छान कप्पे होते. आता त्याचा कलरही बराचसा गेलेला आहे. तर ॲक्च्युअलमध्ये ना याचा कलर काहीसा असा होता, तर आता ही थोडीशी हे बघा इथे बघू शकता तुम्ही, याचा कलर गेलेला आहे, तरी मी जपून ठेवलेली आहे, कारण माझी आई अजून ठेवते मी याच्यामध्ये काही गोष्टी, तेवढंच बाहेर यूज नाही करत. पण आहे ना ही माझी फर्स्ट आयटम होता ज्यावेळेस माझी फर्स्ट सॅलरी झाली, म्हणजे ही सोबतची अशी आठवण आहे की फर्स्ट सॅलरीतलं मी ही Purse बाय केलेली त्यावेळेस. कारण त्यावेळेस मोस्टली मी असे एमटी आणि असे काहीतरी छोटं काहीतरी यूज करायची, पण माझ्याकडे असं माझी खूप इच्छा होती अशी छान मोठी Purse, तेव्हा मग मी ही बाय केलेली. त्याच्यानंतर ना माझं जेव्हा लग्न झालं आफ्टर मॅरेज, तर काही Purse तर माझे डिस्कार्ड पण झालेलं. आत्ता माझ्याकडे जेवढं आहे त्याच्याबद्दलच मी तुम्हाला सांगते, कारण त्या खूप जुन्या झाल्या आणि फेकून द्याव्या लागल्या मला. ही आहे इस्बिडाची एक Purse होती, अशी Handbag, ऑफिससाठीच मी घेतलेली. तर ही मला वरुणनी घेतलेली जेव्हा मी ऑफिसला जायची तर मला ना ट्रॅव्हलिंग खूप होतं, तर खूप साऱ्या गोष्टी बसत नव्हत्या. तर त्याच्या आधी दुसरी ती आता मला डिस्कार्ड करायला ती माझ्याकडे नाही तुम्हाला दाखवायला, ती अशी एवढीशी टोट Bag होती अशी. त्याच्यानंतर ही एक मी Handbag अशी घेतलेली, तर याला असा एक मोठा बेल्ट पण होता आणि अशी ह्या कलरमध्ये होती, ह्या शेडमध्ये अशी होती आणि असं छान हे वर्क होतं. आणि आतमध्ये जर तुम्ही बघाल ऑफिसच्या हिशोबाने ना खूप छान असे वेगवेगळे कप्पे होते. हा एक झाला, त्याच्यानंतर हा एक आहे, हा एक आहे, मध्ये इकडे एक छोटं पॅकेट आहे, इकडेही दोन फोन आणि हेच ठेवायला पॅकेट होतं. त्याच्यानंतर म्हणजे अशी खूप ह्यूज अशी ही जी Purse होती आणि दोन्ही साईडने असे छान लॉक होते. तर ही आफ्टर मॅरेज मला वरून गिफ्ट केलेली ही Purse आहे, हिची माझी खूप छान आठवण आहे, त्याच्यामुळे ही मी अजूनही वापरते असं कुठे जायचं असेल किंवा ऑफिसला वगैरे. आणि अशी हेवी पण आहे, म्हणजे मटेरियल जवळजवळ चार पाच वर्ष होत आली आहे, मटेरियल अजून तसंच आहे आणि तशीच छान आहे. तर ही मी अजून यूज करते. त्याच्यानंतर मी जेव्हा ऑफिसमध्ये होती तर एकदा असंच मला आणि माझ्या कलिगच्या डोक्यात आलं की आपण ऑनलाईन काहीतरी Purse वगैरे बनवूया. तर मला अशी स्लिंग Bag एक बघायची होती आणि सॅटर्डेला वगैरे जर ऑफिसला गेले तर काही कमी गोष्टी घेऊन जायच्या वगैरे म्हणून. मग त्यावेळेस मी ही Bag घेतलेली ब्ल्यूइश कलरची आणि मी आणि त्या व्यक्तीने आम्ही दोघीं दोघांनी सेम कलरच्या Bag बाय केलेल्या. तर ही ती Purse आहे. तर ही स्लिंग Bag अशी आहे, म्हणजे एवढी दिव मिंत्रावरनं मी त्यावेळेस ही ऑर्डर केलेली. बाहेरून अशी झीप आहे आणि आतमध्ये पण खूप ह्यूज अशी अजूनही मी नेते म्हणजे बाहेर इमर्जन्सीमध्ये मला छान मध्ये इव्हन मोठी माझी बिल्डरची वॉटर बॉटल सुद्धा याच्यामध्ये बसते आणि बऱ्याचशा आयटम बसतात त्याच्यामध्ये. टिफिन आरामात बसतो आणि क्लच बसतं छानपैकी आणि फोन चार्जर असेल तेही बसतात, स्कार्फ वगैरे ठेवायचे तेही बसतात त्याच्यामध्ये. मध्ये एक असा छान कप्पा आहे, त्याच्यानंतर आतमध्ये एक आहे आणि इथे मोठा ह्यूज इकडनं कप्पा, इकडनं ह्यूज कप्पा आहे, बाहेरूनही हा छोटे मोठे अशी छान झीप आहे आणि असं छान लॉक आहे इथे, असं इथे लॉक. आणि हा जो बेल्ट आहे हा बेल्ट खूप मोठा म्हणजे छानपैकी आता मी माझ्या ह्या हिशोबाने ऍडजस्ट केलेला आहे. तर हा छान मोठा होतो आणि छान मोठी स्लिंग Bag आहे ही. तर ही वाली त्यावेळेस मी घेतलेली आणि हार्डली खूप कमी कॉस्टमध्ये घेतलेली ही मी त्यावेळेस मिंत्रावरनं. तर ही एक माझी त्याची आठवण आहे की मी आणि माझ्या कलिगने अशी ह्या सोबत घेतली, त्यांनी त्यांच्या वाईफसाठी घेतलेली आणि मी माझ्यासाठी. तर याच्यासोबत ही अशी छान Memory आहे. त्याच्यानंतर ऑफकोर्स ऑफिसला जायला तुमच्याकडे एक छान एक अजून एक छान अशी Bag असायला पाहिजे. तर मग मी ना असंच माझ्या स्वखर्चाने म्हणू शकतो आपण, त्यावेळेस मी ही एक Bag घेतलेली. तर ही खूप छान आहे ऑफिससाठी आणि अशा ऑफिस वेअरसाठी छान वाटतात. म्हणजे असं तुम्ही फॉर्मल वगैरे वेअर केलेलं असेल तर हे खूप छान जातं त्याच्यावरती. तर आपल्यापैकी बऱ्याच मैत्रिणी असतील ज्या ऑफिससाठी जात असतील तर त्यांना जर माहितीच असेल, पण मी माझं सांगते तुम्हाला की मी मला ना ब्लॅक कलर खूप आवडतो. तर ही माझी एम सी कलेक्शनची आहे, ही मी घेतलेली त्यावेळेस. आणि हिचंही मस्त याच्यामध्ये छान गोष्टी बसतात. बाहेरून अशी छान एक झीप आहे आणि एकच मोठी झीप आहे, त्याच्यामध्ये मग असे इथे छोटी एक झीप आहे, आतमध्ये परत एक छोटा चोर कप्पा आहे, ह्या साईडने एक मोठी आहे, ह्या साईडने झीप आहे, इकडे फोन बसतो, इकडे अजून तुमच्या काही गोष्टी बसू शकतात छोट्या छोट्या. तर असं एक ही पण छान मोठी मला याच्यामध्ये मला काय सापडलं हे बघा, माझं हेअर बँड याच्यामध्येच आहे. तर मग मी असं म्हणजे त्यावेळेस मी मल्टिपल पर्पजच्या हिशोबानेच अशी Bag घेतलेली. आणि कुठं कॉन्फरन्सला जायचं असेल किंवा कुठं काय आमचं हे असेल त्यावेळेस मग मी ही Bag घेऊन जायची असं स्पेशलच्या हिशोबाने. नंतर नंतर मग डेली पण यूज करायला लागली होती ऑफिसला. तर ही माझी एक Bag आहे. आणि ही मी माझ्या मनात आलं असं की यार आपल्याला असं ना स्पेशल ओकेजनला जायला असं काहीतरी छान पाहिजे, तर त्यावेळेस मी घेतलेली, स्वखर्चातूनच घेतलेली. तर याची सोबतची ही अशी आठवण आहे की आपल्याकडे कुठेतरी असं कॉन्फरन्सला काहीतरी नीट क्लीन असे छान अशी Bag पाहिजे म्हणून मग ही अशी मी Bag घेतलेली. तर येस. आणि त्याच्यानंतर थर्ड हा सगळ्यात महत्वाची म्हणजे सगळ्यात प्रेमळ जी आठवण आहे ती ह्याची आहे. आता ही आहे पप्पा ज्यावेळेस टूरला गेलेले, ट्रिपला वगैरे, प्रयागराज वगैरे बऱ्याच तिकडे तिकडे गेलेले, तर तिकडनं ना त्यांच्या भाचीसाठी आणि माझ्यासाठी त्यांनी अशा दोन सेम Purse आणलेल्या. तर ते जेव्हा जेव्हा असे ट्रिपला जातात ना, माझ्यासाठी असे काहीतरी घेऊन येतात तिथलं, त्यांना जसं आवडेल ते. तर हे मी असं कुर्ती वगैरे असं नवरात्रीमध्ये वगैरे तर खूप छान वाटते. तर ह्याच्यामध्ये ना पण असं छान असा इथं कप्पा आहे वरचा एक, असा एक मोठा कप्पा आहे आणि इथे मे मध्ये पण एक छोटा कप्पा आहे. त्याच्यामध्ये ना आरामात एक छोटा स्कार्फ, छोटी वॉटर बॉटल, आपला फोन असं छान बसतं. म्हणजे आपल्याला वन डे कुठून यायचं जायचं असेल तर छान आहे. आणि असं छान असे ते गोंडे आणि अट्रॅक्टिव्ह आहे कलरमध्ये बघा, असे इथं मोराचे असे हे आहे. तर ही Purse आहे आणि सगळं छान असं धाग्यापासूनच बनवलेलं आहे. आणि त्यांनी अजून दोन Purse आणलेल्या छोट्या छोट्या हँड हँड Purse असतात त्या अशा, तर त्या मी माझ्या वहिनींना दिलेल्या. तर ही अशी आठवण आहे की पप्पांनी मला जेव्हा ते मोठ्या टूरला गेले होते त्यावेळेस त्यांनी मला त्यासाठी ही अशी Purse आणलेली. तर ही छान गोड आठवण आहे ॲक्च्युली. ही एक झाली. आणि आता मी ना म्हणजे प्रेग्नन्सीमध्ये जेव्हा घरी होती ना, तर मला ना असं डिनरला वगैरे जायला ना असं छान अशी Purse हवी होती. आतापर्यंत ज्या तुम्हाला मी दाखवल्या, थांबा त्याच्या आधी मी तुम्हाला एक दाखवते. माझं ऑफिस म्हणजे ऑफिसचं एक फंक्शन होतं आणि माझ्याकडे ना असं छान अशी क्यूटशी नाईट जी स्लिंग Bag असते बघा, नाईटला डिनरला वगैरे जायचं असेल किंवा असं पार्टीला वगैरे जायचं असेल ना, तर त्याच्यासाठी असं छान अशी Purse नव्हती. तर मग मला वरून एक गिफ्ट केलेली, ती मी तुम्हाला दाखवते. एक एकच मिनिटं, त्याचं मी ना लॉक अशी करून ठेवली आहे. ही अशी स्लिंग Bag आहे. तर ही पण छान आहे, हॉट गर्लची म्हणून आहे. तर ही मला वरून त्यावेळेस घेऊन दिलेली. म्हणजे मी कधी असं डिनरला वगैरे गेली तर त्यावेळेस ॲक्च्युली डिनरचं रिझन नव्हतं, त्यावेळेस ऑफिसचं काहीतरी फंक्शन होतं आणि नाईटचं फंक्शन होतं आणि माझ्याकडे अशी छान अशी वन पीसवरती ना अशी Bag नव्हती. मग मला त्यावेळेस वरून बघितली ही केवढी मोठी आहे आणि अशी स्लिंग Bag नव्हती, असं एका साईडनं असं आपण घालतो ना असं. मग त्यावेळेस मला वरून गिफ्ट केलेली. तर याच्यामध्ये पण आहे ना असे दोन छान साईडने छान बटन आहेत आणि इकडे जे लिपस्टिक वगैरे तुमचं कॉम्पॅक्ट वगैरे आरामात बसतं, टिश्यूज वगैरे. आणि वन टू थ्री आणि आतला हा फोर आणि मोबाईल वगैरे सगळं असं म्हणजे पार्टीच्या हिशोबाने अशी मला ही छान आहे. असं पीच कलर आहे हा, मला पीच कलर खूप हवा होता आणि बऱ्याचशा ड्रेसवरती हा जातो. तर हा एक माझी गोड आठवण आहे की वरुणने मला ही खास मला पार्टीज वगैरे जायची होती त्यावेळेस ती घेतलेली. त्याच्यानंतर अगेन जेव्हा मी प्रेग्नन्सी होती ना, तर प्रेग्नन्सीमध्ये असं मला जेव्हा आम्ही डिनरला वगैरे जायचो तर मला ना थोड्याशा गोष्टी कॅरी करायला लागायच्या, म्हणजे टिश्यू म्हणा किंवा हे म्हणा, तर त्या छोट्या स्लिंग बॅगमध्ये असं बसत नव्हतं. ती थोडी जी ती जास्तच अशी हे झाली एकदम पॉशवालं जेव्हा तुमचं काही फंक्शन असेल तेव्हा तुम्हाला अशी थोडी नॉर्मल पाहिजे होती. तर मग मी मला आणि असा कलर पण मला एक हवा होता ॲक्च्युली. तर मग मी ही एक Purse बाय केलेली. तर ही अशी छोटीशी लिनोपेर अशी एक माझ्याकडे Purse आहे आणि बॅक साईडनं असं एक, अरे काय आई शपथ, माझ्या ना कुठल्या ना कुठल्या पर्समध्ये काही ना काही मला मिळतं. म्हणजे एव्हरी म्हणजे माझा हा प्रत्येक पर गोष्टींचा अनुभव आहे. खूप छान. आणि आतमध्ये एक असा मोठा कप्पा आहे आणि त्याच्यानंतर एक फोन ठेवायला एक कप्पा, तुमचं लिपस्टिक किंवा काय असं ठेवायला एक छोटा कप्पा. आरामात बसते आणि एवढे साईजची ही फुगते. जर बसत तर मी याच्यामध्ये पेपर घालून ठेवलं म्हणजे खराब होऊ नये म्हणून. तर अशी एक कलर मला हवा होता. हा मी ऑनलाईन मागवला होता जेव्हा मी घरीच होती प्रेग्नन्सीमध्ये, त्यावेळेस मी घेतलेली. तर हाही माझा खूप फेवरेट आहे. म्हणजे ही प्रेग्नन्सीमध्ये मला बाहेर जायचं होतं म्हणून मी घेतलेली. तशी याची आठवण आहे. मी प्रेग्नन्सीमध्ये असताना ही Purse घेतलेली. त्याच्यानंतर अजून एक गोड आठवण आहे ना की माझ्या आठवणी संपतच नाही. असं होतं की मला ना इथल्या इथं जायचं असेल आणि जस्ट काहीतरी फोन वगैरे जस्ट ठेवायचा आहे, पण खूपच फॅन्सी पण नाही, खूपच हे नाही, तर नॉर्मलवाली, तर मग माझ्याकडे हे एक असं Collection आहे. तर ह्याचं ना हे असे एक पण होते आणि ही अशी दोन पण होते. आणि याचा असा हा असा स्विच आहे, असा असं केलं की तुम्ही ऑफ करू शकता. आणि ही अशी, तर याच्यामध्ये ना पुढे एक छोटा कप्पा आहे, त्याच्यामध्ये ऍक्च्युली काही असं बसत नाही. मेन म्हणजे आतलाच कप्पा आहे, एक झिपसाठी एक आहे आणि हे दोन. मला ना असा एक कलर नव्हता माझ्याकडे, असा थोडासा ब्राउनिश कलर नव्हता, म्हणून मग मी ही चूज केलेली. आणि ही मला एक्झिबिशन मधून घेतलेली, मी छान मिळाली मला. आणि याच्यासोबतची आठवण अशी आहे, तिथे जी ऑफर होती त्या ऑफरमध्ये ना एक मिझोरमची मुलगी होती, ती आणि मी, तर तिलाही यातलाच पण कलर वेगळा हवा होता आणि मलाही हवा होता. मग आम्ही दोघींनी ऑफर बाय वन म्हणजे buy one get one something काहीतरी होतं, मला तर ते ऑफर आठवत नाही, पण त्या मुलीसोबत मी ही शॉपिंग केलेली. त्याची ही अशी आठवण आहे की मग आम्ही दोघींनी अशा सेम Purse घेतलेल्या. तीही मला एक माझ्याकडे छान Collection आहे. आणि रिसेंटली मी एक Vlog केलेला, त्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल की मला मावशींनी छान गिफ्ट केलेलं. त्याची तुम्हाला तर परत दाखवते एकदा झलक. ही एक मोठी Purse आहे ब्लॅक, एक ओपन जस्ट एक सिम्पल आहे, ही एक ब्लॅकची आहे. ही पण असं काय काय कॅरी करायचं असतं ते. आणि ही एक मोठी, ही मी अजून कुठे नेली नाही, फक्त हॉस्पिटलला नेलेली. Baby जेव्हा वॅक्सिन वगैरे होते त्याच्यामध्ये भरपूर कप्पे आहेत. ह्या एक मोठा, दोन, तीन, आतमध्ये एक आहे, याच्यामध्ये परत रबर बँड. तर कुठे ना कुठे मला माझ्या Purse मध्ये काही ना काही तुम्हाला मिळेल, कारण मी सगळ्याच यूज करते. जसं डेस्टिनेशन अवलंबून आहे किंवा जसं कुठे जायचं त्या हिशोबाने माझे Purse मी कॅरी करत असते. आणि अजून सेफ्टी पिन आहे. तर ही खूप ह्यूज आहे आणि ह्याच्यामध्ये पण आहे ना एक छोटे पण असं तुम्ही पकडू शकता किंवा एक मोठी असे पकडू शकता. तर हे एक हा असा क्रीमिश कलर आहे, लवकर खराब होऊ शकतो, त्याच्यामुळे खूप कमी यूज करतात. तर हे खूप म्हणजे असं तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी कॅरी करायच्या त्यावेळेसच मी वापरू शकते. तर ही एक माझ्याकडे छान Collection आहे. आणि मी तुम्हाला स्टार्टिंगला जी Purse दाखवली ही वाली, तर हे जर क्लच खराब झालं मग माझ्याकडे क्लच नव्हतं, तर मग मी काय केलं, तर रिसेंटली मी ही मागवली. तर ही पण छान अशी ब्राउनिश डार्क ब्राउनिश कलर हवा होता लेदरमध्ये, तर ही मी एक ऑर्डर केलेली आणि ही खूप छान आहे. म्हणजे असं इथे छानपैकी लॉक आहे, असं हे तुम्ही छानपैकी ना खूप छान असे पाउचेस आहेत. इथेही दोन कप्पे आहे मोठे, इकडे बॅक साईडलाही दोन कप्पे आहेत. तर अशी छान यूज करू शकता. मेन म्हणजे टेक्स्चर खूप सुंदर आहे, मला ही खूप आवडली होती त्यावेळेस, मला ही ऑफरमध्ये मिळाली. तर ही माझी अशी आहे की मला गरज होती ॲक्च्युली म्हणून मी घेतलेली. याची अशा अशी Memory खास नाहीये, ही खराब झाली होती म्हणून मी ही घेतलेली, अशी हाऊस म्हणून वगैरे नाही घेतलेली. आणि मला अजून एक ही ना याची एक अशी आठवण आहे की माझी मी जेव्हा सेकंड थर्ड जॉब जेव्हा मी केला तर त्यातले जे ओनर आहेत त्यांनी मला आऊच्या बारशामध्ये मला ही गिफ्ट केलेली. खूप सुंदर आहे ही, मला तर खूप आवडते. आणि ह्याचं तुम्ही असं छान नाईट वेअर साडी वगैरे वरती घालू शकता, पार्टी वगैरे असेल. आणि हे ना असं प्रॉपर फिनिशिंग यायला, म्हणजे इतकी सुंदर आहे ना ही. आणि माझा आणि माझ्या मनामध्ये माहिती मला एक एक Collection असं ठेवायचं होतं की जेव्हा मी रात्रीच्या कसं पार्टीला गेली आणि त्या हिशोबाने ड्रेस पाहिजे तर मला असं नव्हतं. आणि लकीली मला ते आऊच्या बारशीमध्ये मला त्यांनी खास करून माझ्यासाठी गिफ्ट घेऊन आलेले होत्या मॅडम. तर हे ह्याची अशी आठवण आहे की त्यांनी मला हे गिफ्ट केले आऊच्या बारशामध्ये आणि मला जी हवी होती तशीच मला मिळाली. तर ही खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी आणि खूप छान आठवण आहे माझी. तर एक हा तर तुम्हाला सांगते कशी ओपन करायची. जस्ट प्रेस बटन आणि ही असं आहे, आतमध्ये छान एक असं आहे आणि त्याला ना अशी चेन आहे. मी तुम्हाला दाखवते एक मिनिट. हातात जरी पकडायची असेल तरी तुम्ही पकडू शकता अशी. हे बघा, अशीही घेऊ शकता छान हातात, किंवा तुम्हाला जर पाहिजे असेल ते काढून तुम्हाला जर छान स्लिंगमध्ये ठेवायचं असेल तुम्ही असं छान इथं अटॅच करून अशीही घेऊ शकता लॉंग. तर खूप छान आहे, म्हणजे थ्री इन वन आहे ॲक्च्युली ही Purse, जी की त्या मॅडमनी मला गिफ्ट केलेली. आणि आता इतकं सॉफ्ट कुशन आहे, दाखवते मी हे. म्हणजे एक फोन आणि अजून काहीतरी छोटीशी लिपस्टिक किंवा कॉम्पॅक्ट बस. आणि फोन जर खूप मोठा असेल तो पण बसणार नाही. पण ही एक अशी आठवण आहे, ही मला माझ्या मॅडमने दिलेली. तर कसं वाटलं माझं Purse Collection मला नक्की कमेंट करून सांगा. आणि मी हेही सांगितलेलं आहे की कुठल्या वेळेस आपण कुठली Purse यूज करू शकतो, कुठल्या ओकेजनच्या हिशोबाने, तेही मी तुमच्याशी आज डिस्कस केलेलं आहे. आणि चलो नक्की छान अजून एक वेगळा व्हिडिओ घेऊन येईल, थोडासा हटके, जो की खरंच आपल्या मैत्रिणींना यूज होईल. सो हा ब्लॉग मी इथे सेंड करते. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.